राज्यातील अठरा हजार शाळा बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाच्या विरोधात दलित महासंघ मोहिते गटाने जिल्हाधिकारी कार्यालयावर शाळा मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केले. सरकारच्या शाळाबंद निर्णयाविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शाळाचे प्र-, प्रतिकात्मक ड्रेस व दप्तर, पाण्याची बाटली घेऊन आम्हाला शिकू द्या म्हणत घोषणाबाजी करीत शाळा बंद करू नयेत अशी मागणी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वंचित, दलित, गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद व सरकारी शाळा उन्नती व प्रगतीचा मार्ग आहेत. तेव्हा सरकारी शाळा बंद केल्यास या समाजातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. देशाची भावी पिढी शिक्षणापासून वंचित राहिल्यास देश महासत्ता होऊ शकत नाही. काही खाजगी शाळांच्या शाळा चालवण्यासाठी सरकारी शाळा बंद करण्याचा कट कारस्थान सुरू आहे. तेव्हा सरकारने शाळा बंद करण्याचा घेतलेला निर्णय देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने घातक आहे. तेव्हा शाळा बंद करण्याचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षणमंत्री यांच्यासह मंत्रालयास घेराव घालण्याचा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी निवेदनात दिला आहे. यावेळी महिला आघाडी राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, युवक राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, सोनाली मोहिते, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा विजया माळी, जिल्हा उपाध्यक्षा शोभाताई सालपे, अंकुश केंगार, अर्जुन मोहिते, राम मोरे, राम वारे, वैभव कोले, प्रवीण वारे, ज्योती मोहिते उपस्थित.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशी वर्षाकडे वाटचाल करत आहे. या ऐंशी वर्षात भारत महासत्ताकडे जाणार आहे असे देशाचे पंतप्रधान सांगत आहे. या महासत्ताकडे जात असता शिक्षणाची तसेच व्यवसायाची, आर्थिक बाजूची आणि सगळ्या गोष्टीची सक्षमता पाहिजे. पण आज आमच्या ह्या महाराष्ट्राची प्रक्रिया वेगळ्या पद्धतीनं चालू आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्राची दिशाभूल करण्यात चालू आहे. आणि ह्या महाराष्ट्रात मला वाटतं देश जरी महासत्ताकडे गेला तर महाराष्ट्र हा महासत्ताकडे जाणार नाही. त्याचं कारण असं की या महाराष्ट्रात महासत्ताकडे जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते बंद केलेले आहेत. या महाराष्ट्रात आज अठरा हजार शाळा आहेत शासकीय शासकीय, त्या शाळाच आज सरकारनं बंद करण्याचा आदेश काढलेला आहे. या शाळा जर बंद झाल्या तर मला वाटतं ह्या शाळेत मोलमजुरी करून खाणारे सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलं या शाळेत जातात आणि खाजगी शाळा ज्या आहेत त्या ठिकाणाला जाण्यासाठी लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं डोनेशन त्याला दिलं जातं आहे, ते त्यांना मिळणार नाही. त्यामुळे ती पोरं अशिक्षित राहणार आहेत आणि ते गुन्हेगारीकडे वळणार आहेत. त्याच्यामुळं महा भारत जरी महासत्ता झाला तरी महाराष्ट्र हा गुन्हेगार सत्ता झाला पाहिजे असं ह्या सत्ताकारणांच्या डोक्यात आहे. त्यामुळं आज आम्ही सांगलीत ह्या गोष्टीचा निषेध नोंदवत आहे. दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं येणाऱ्या काळात याची दखल घेतली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आणि मंत्रालयात सुद्धा घेराव घालायला आम्ही कमी पडणार नाही.